हाय, नमस्कार. आज माझी रेसिपी आहे बरं का. त्या अशा पुऱ्या बनवल्या त्या. ते बघा, कोणा कोणाला आवडते. मी पुऱ्या बनवले. ते बघा. ही पण बघू पुरी आणि पनीर आणि मटरची भाजी बनवली. चला, तुम्हाला दाखवते मी. खाल्ली. ठीक आहे, पनीर आणि मटरची भाजी बनवली. बघू शकते. किती छान झाले, एकदम ग्रेव्ही आहे. इकडे एकदम छान अशा पुऱ्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. कुणा कुणाला आवडते पुरी पुरी खायला? ठीक आहे. मला तर लय आवडते. मला कडक आवडते बरं, असं एकदम हे नाही आवडत, ऑइली नाही आवडत. इथं भात आहे बघ. ही मुलं जेवली ती माझी, त्यामुळे भात एवढा खाल्लेला आहे मुलांनी. मुलं जेवल्यामुळे कमी झाली. तुम्ही बघू शकता. लय ऑइली नाही, नॉर्मलच आहे. एक मी मिरची पण टाकले, खडा मसाला पण टाकलाय, मटर पण टाकले आणि पनीर मी ना अगोदर फ्राय करून घेतले आणि कांदा आणि टोमॅटो याची पेस्ट करून घेतले बघ ग्रेव्हीसाठी. तुम्ही बघू शकते. इथं राईस आहे बरं का, इंद्रायणी नाही, चांदतारा आहे. या पुरी खायला. त्याच्यासोबत कांदा पण आहे बरं का.